नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
कोपरखैरणे सेक्टर 9 संत वामनभाऊ उद्यान येथे ज्येष्ठ नागरिक विरंगुळा कट्टा उभारण्याच्या कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. हा उपक्रम खासदार नरेश म्हस्के यांच्या खासदार निधीतून राबवण्यात येत असून माजी नगरसेवक रामदास पवळे यांच्या उल्लेखनीय पुढाकार, जनहिताची जाण आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे हा प्रकल्प वास्तवात आला आहे. जनतेच्या गरजा ओळखून त्यांची पूर्तता करण्यासाठी ते सदैव तत्पर राहिले आहेत. त्यांच्या प्रयत्नामुळे कोपरखैरणे परिसरात विकासाची नवी दिशा निर्माण झाली आहे. या कट्ट्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आरामदायी विरंगुळ्याचे ठिकाण उपलब्ध होणार असून समाजातील वयोवृद्धांचा सन्मान आणि कल्याण साधण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे ठरणार आहे. या भूमिपूजन सोहळ्यास स्थानिक नागरिक, शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
वामन भाऊ भगवान बाबा या उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा असेल, त्याचबरोबर या उद्यानातील स्थापत्य काम याचा भूमिपूजन समारंभ आज झालेला आहे. आमचे रामदास पवळे यांनी सातत्याने जो पाठपुरावा केला आणि या माध्यमातून आपण खासदार निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आज जवळजवळ 10 भूमिपूजनं आज या प्रभागात आहेत. उद्या 10 आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. बेलापूरमध्ये जवळजवळ 30-35 ठिकाणी काम सुरू आहे.
या नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्वच प्रभागांमध्ये काही ना काही निधी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. नागरिकांच्या सेवेकरता, नागरिकांना सोयी उपलब्ध करण्याच्या दृष्टीने आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि नागरिकांनी सुद्धा या कामांमध्ये सहकार्य द्यावे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
सन्माननीय खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्या निधीतून या ठिकाणी आज माझ्या संत वामन भाऊ आणि भगवान बाबा या उद्यानामध्ये विविध नागरी कामांचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक नागरिक, ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विश्रांती कट्टा एका नवीन डिझाईनमध्ये या ठिकाणी निर्माण होणार आहे. खासदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला सतत पाठपुरावा केला, त्या पाठपुराव्याचं यश या ठिकाणी मिळालेलं आहे आणि उद्यानामध्ये सुशोभीकरणाचं पण काम होणार आहे. असे विविध विविध नागरी कामं या ठिकाणी खासदार साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. हे पहा, गेली 30 वर्ष नवी मुंबई शहरामध्ये मी राहतोय आणि जेव्हापासून मी नवी मुंबई शहरामध्ये आलो तेव्हापासून समाजसेवा करतोय. सन्माननीय तुकारामजी नाईक साहेब जे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते त्यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी काम केलेलं आहे आणि मला बोनकोडे गाव असू द्या, खैरणे असू द्या, सेक्टर 12 फार्म हे सगळं जो एरिया आहे ते मला नावानिशी चांगल्या प्रकारे ओळखतात. मी समाजकार्यामध्ये आहे. मला इलेक्शनला या ठिकाणी सर्व लोकांचं सहकार्य भेटणार आहे आणि या सहकार्याच्या माध्यमातून मी या ठिकाणी विजय संपादन करणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.